नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुंबई महापालिकेत ठाकरे बंधूंची युती होणार हे जवळपास निश्चित झालंय. ठाकरे बंधू एकत्र आल्यावर महाविकास आघाडीचे तुकडे होणार हेही जवळपास निश्चित मानलं जात आहे. कारण मनसेसोबत न जाण्यावर काँग्रेसचे नेते ठाम आहेत. मात्र या सगळ्यात उद्धव ठाकरेंची मात्र कोंडी झाली आहे. उद्धव ठाकरे मुंबई महापालिकेत काँग्रेसला सोबत घेण्यासाठी आग्रही आहेत. त्यांच्यासाठी ठाकरे काँग ठाकरे काँग्रेसच्या हायकमांडच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. तर दुसरीकडे मनसेला सोडा आणि काँग्रेससोबत या अशी नवी ऑफर काँग्रेसने ठाकरेंना दिल्याची माहिती सूत्राकडून मिळते. मुंबई महापालिकेसाठी ठाकरेंची शिवसेना आणि मनसेमध्ये जागावाटपासंदर्भात प्राथमिक चर्चा सुरू असल्याची माहिती समोर येते. ठाकरे बंधू एकत्र महाविकास आघाडीचं काय होणार, मनसे महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट होणार का, अशा चर्चा राज्याच्या राजकारणात मागच्या काही महिन्यापासून सुरू आहे आणि ज्याची चर्चा होते तेच झालं. मुंबई महापालिकेसाठी काँग्रेसने स्वबळाचा नारा देत कायदा हातात घेणाऱ्यांसोबत जाणार नसल्याचं मनसेवर निशाणा साधला. काँग्रेसने जरी मनसेसोबत जाणार नसल्याचं स्पष्ट केलं असलं तरी सुद्धा उद्धव ठाकरे मात्र मुंबई महापालिकेत काँग्रेसला सोबत घेण्यासाठी आग्रही असल्याचं माहिती येते. फाटाफूट झाल्यास मतांची विभागणी होऊन तोटा होईल असे ठाकरेंचे युक्तिवाद आहे. त्यासाठी उद्धव ठाकरे हे थेट काँग्रेस हायकमांडच्या संपर्कात असल्याचीही माहिती समोर येते. उद्धव ठाकरे जरी काँग्रेसला सोबत घेण्यासाठी आग्रही असले तरी सुद्धा काँग्रेसचे राज्यातील प्रमुख नेते मात्र मनसेला सोबत घ्यायला तयार नाहीत. मारहाणीची भाषा करणाऱ्यांसोबत जाणार नसल्याचं म्हणत काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी मनसेसोबतच्या युतीला पुन्हा एकदा नकार दिलाय. तर दुसरीकडे काँग्रेसने मनसेसोबत जाण्यास नकार दिलाय. ठाकरे बंधू एकत्र येणार हे जवळपास निश्चित झाले. त्यातच काँग्रेस ठाकरेंच्या शिवसेनेला एक नवी ऑफर दिल्याची माहिती सूत्राकडून मिळते. एकीकडे काँग्रेसने उद्धव ठाकरेंना काँग्रेसची अटी शर्यती घातल्याचं पाहायला मिळतंय, तर दुसरीकडे शरद पवारांसोबत जाण्यासाठी काँग्रेस इच्छुक आहे. काँग्रेस नेत्यांनी शरद पवारांची भेट घेत आघाडीबाबत चर्चा केली. आता शरद पवारांनी काँग्रेसशी फोनवरून चर्चा केली आहे. मुंबई महापालिका कशी लढायची या संदर्भात सोमवारी किंवा मंगळवारी बैठक होणार आहे. या बैठकीनंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची भूमिका काय असेल यावर स्पष्ट होणार. तर काँग्रेसला सोबत घेण्यासाठी आग्रही असलेल्या उद्धव ठाकरेंवर शिवसेनेचे नेते आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी हल्लाबोल चढवलाय. काँग्रेस उद्धव ठाकरेंचा वापर करून बाय बाय केल्याचं म्हणत शिव शिरसाट यांनी उद्धव ठाकरेंवर काँग्रेसवर निशाणा साधलाय असंही बोललं गेलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.